शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
शिपाई पदाच्या वेतन श्रेणीबाबत शुद्धीपत्रक काढण्याची शिक्षक महासंघाची मागणी. आश्वासित प्रगती योजनाच्या नव्या एकतीस जुलैच्या शासन आदेशातील शिपाई पदाची वेतनश्रेणी अन्यायकारक असून ती दुरुस्त करून शुद्धीपत्रक काढा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाच्या वतीने राज्याचे उपसचिव यांना शिक्षण निरीक्षक समरजित पाटील यांच्यामार्फत देण्यात आलेला आहे. राज्यातील प्राथमिक माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्यासाठी एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शासन आदेश पारित करण्यात आला. पण शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदानुसार देय असणारी नेमकी वेतनश्रेणी या संदर्भातील संभ्रम दूर व्हावा यासाठी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नव्याने शासन आदेश पारित करण्यात आला. या शासन आदेशानुसार प्राथमिक माध्यमिक शाळांमधील शिपाई पदाच्या वेतनश्रेणी निश्चित करत असताना शिपाई पदावर अन्याय झाला आहे. शिपाई पदाची वेतनश्रेणी एस एक पासून सुरू होते. बारा वर्षाचा वरिष्ठ वेतनश्रेणीचा लाभ मिळत असताना तो एस तीनमध्ये दिला जातो. याच पद्धतीने चोवीस वर्षाचा निवड श्रेणीचा लाभ देत असताना तो लाभ एस तीनमधून एस पाच अशा मिळायला हवा. जसा बारा वर्षाचा निवड श्रेणी एक वेतनश्रेणी पुढे एस दोन न देता एस तीन असा दिला आहे. याप्रमाणे एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या शासन आदेशानुसार शिपाई पदावरून नाईक पदाचे प्रमोशन समजून एक वेतनश्रेणी पुढे एस चार न देता एस पाच या वेतनश्रेणीचा लाभ दिला आहे. परंतु एकतीस जुलै दोन हजार पंचवीस शासन आदेशानुसार शिपाई पदांना चोवीस वर्षाचा निवड श्रेणीचा लाभ देत असताना तो एस चार असा दर्शवला आहे. त्यामुळे शिपाई पदावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यावर मोठा अन्याय झाला आहे. आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा निर्णय होऊन दीड वर्षाचा कालावधी उलटला आहे. शिपाई पदांना वेतनश्रेणी लागू करत असताना एस पाच अशी लागू करून मान्यता देण्यात आल्या आहेत. याचा विचार करता शिपाई पदावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना किमान आठशे ते एक हजार रुपये इतकी रक्कम शासनास परत करावी लागेल. सदरची बाब ही अन्यायकारक असून शिपाई पदांची चोवीस वर्षाची निवड श्रेणीची वेतनश्रेणी निश्चित करत असताना एस पाच याचप्रमाणे निश्चित करण्यात यावी, तसेच याबाबत शुद्धीपत्रक काढण्यात यावे, अन्यथा शिक्षक महासंघास तीव्र आंदोलन छेडावं लागेल असा इशारा शिक्षक महासंघाचे राज्य सहसचिव राजेंद्र कोरे, जिल्हा शिक्षकेतर प्रमुख सागर जाधव, राज्य सल्लागार एम डी पाटील, सुभाष पाटील, अर्जुन चापोडीकर, पिराजी बामणे, धीरज पारधी, राज मेंगे आदी पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या.